नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, ब्याण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर सतरा अकरा. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
पंढरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या कृषी महोत्सवाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासह बाजार समितीचे सभापती व संच सर्व संचालक मंडळ, वारकरी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे सरकार शेतकऱ्यांचे आहे. वारकऱ्यांच्या हितासाठी अनेक निर्णय आम्ही घेतले आहे. सर्वसामान्यांच्या हितासाठी याही पुढील काळात अनेक निर्णय घेतले जातील, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. याप्रसंगी बेदाण्याचा हार घालून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बाजार समितीच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला.
सरकार जे आहे हे आपल्या शेतकऱ्यांचं आहे, वारकऱ्यांचं आहे. खरं म्हणजे वारकरी जे आहेत आणि शेतकरी यांच्यासाठी जेवढं आम्ही करू तेवढं आम्ही स्वतःला भाग्यवान समजू की ज्या ज्या योजना आपल्यासाठी करता येतील. आता लखपती दीदीपासून, आपल्या लाडक्या बहिणीपासून, लाडक्या भावापासून, शेतकऱ्या शेतकऱ्यांपासून, वीज मोफत देण्यापासून, सहा हजार रुपये बारा हजार रुपये वर्षाला देण्यापासून, एक रुपयात पीक विमा देण्यापासून अनेक निर्णय आपण घेतले.
अनेक निर्णय घेतले, आणखी काही निर्णय जे काय घेता यायला पाहिजे तेही आपण घेऊ. आणि म्हणून मी एवढंच तुम्हाला सांगतो की या प्रदर्शनामध्ये खऱ्या अर्थाने शेती आणि गृहोपयोगी साहित्य प्रदर्शनातून आपल्याला नवीन काहीतरी जाताना घेऊन गेलं पाहिजे. आणि म्हणून या प्रदर्शनातून शेतकरी बांधवांना शेती आणि त्याला पूरक अशा नवीन तंत्रज्ञान साहित्याबाबत या ठिकाणी मार्गदर्शन होईल. शेतकरी सुखी संपन्न व्हावा, त्याचं आरोग्य चांगलं राहावं अशी मी पांडुरंगाकडे प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा मी प्रशांत परिचारक त्यांच्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी जे जे काही करताय त्याला आम्ही पूर्णपणे सहकार्य करू. सरकार आपल्या सोबत आहे. आणखी काही योजना ज्या आहेत, ज्या ज्या काही योजना मगाशी उजनीवरचं आपण सांगितलं त्या बाबतीमध्ये देखील आपण नदीवरच्या बॅरेजच्या बाबतीमध्ये सांगितलं. मी आपल्याला एकच सांगतो, आपलं सरकार यायच्या अगोदर चंद्रकांत दादा इकडं आहे, मी आणि देवेंद्र फडणवीस दोघांनी पहिली शपथ घेतली. पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही कुठला निर्णय घेतला असेल तर तो शेतकऱ्याच्या बाजूचा निर्णय घेतला, शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला. प्रत्येक कॅबिनेटमध्ये बघितलं आम्ही, प्रत्येक कॅबिनेट बघा की शेतकऱ्याला जे पाहिजे, सिंचन प्रकल्प मागच्या सरकारने फक्त चार केले, तुम्हाला माहिती आहे. आपल्या सरकारने एकशे बावीस सिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. त्यामुळे बॅरेजचा विषय जो आहे तोही आपण सोडू. शेवटी जमीन आहे पण ती इरिगेटेड झाली पाहिजे, सिंचनाखाली आली पाहिजे. हाच आमचा सरकारचा आपला भूमिका आहे. आणि त्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीने शेती करताय वेगवेगळ्या, म्हणजे तिथून मगाशी मला त्यांनी सांगितलं डाळिंबवाल्यांनी अकरा लाख रुपये हेक्टरी एकरी एकरी अकरा लाख रुपये एकर, असे सगळ्यांना तुम्ही या सर्व शेतकऱ्यांना त्याचं तुम्ही हे केलं पाहिजे, प्रशिक्षण दिलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे, क्लस्टरची शेती केली पाहिजे, समूह शेत शेतीचा विकास. आणि त्यामुळे ज्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्यांना चार पैसे जास्ती मिळतील, त्यांचं आयुष्य सुखी होईल, समाधानी होईल, यासाठी आपण जे जे काही लागेल ते सरकार म्हणून आम्ही करू, एवढीच खात्री आपल्याला देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.